आज आम्ही एक रिलॅक्स म्हणून एका रिसॉर्टला भेट दिली आणि त्या रिसॉर्टचं नाव आहे वांद्रा पॅराडाईज. असं वाटलं होतं की एक स्विमिंग असेल, हे असेल, असं एक रिसॉर्टची थीम असते, पण इथं एक रिस निसर्गरम्य ठिकाणी म्हणजे अचंबित करणारं असं ठिकाण आम्हाला सापडलं आणि मी याच्या ह्या वातावरणाच्या, ह्या निसर्गाच्या इतकी प्रेमात पडली की मला वारंवार यावंसं वाटेल. आणि योगायोग असा की ह्याच वांद्रा पॅराडाईजच्या करत्या करवित्या, ज्यांनी एक संकल्पना ठेवून हे पॅराडाईज उभं केलं, आज त्यांच्याशीच मला बोलण्याची एक संधी मिळाली आणि आज त्यांच्याच कडनं आपण सगळे ह्या पॅराडाईज विषयी, वांद्रा पॅराडाईज विषयी आपण एक त्यांची ही उभारणी कशी त्यांनी केली हे त्यांच्यासोबत क्षण आपण शेअर करूयात, बघूयात की संकल्पना त्यांनी कशी साकारली. ह्याच त्या भाग्यश्री भालेराव ज्यांनी वांद्रा पॅराडाईजची संकल्पना साकारली. तर ही संकल्पना तुमच्या मनात कशी आली आणि त्याच्या मागे तुमचा काय हेतू होता?
सविताई, सर्वप्रथम तुम्ही माझ्या वांद्रा पॅराडाईज लेक व्ह्यू रिसॉर्टला दोन दिवस झालेत माझ्या इथे राहायला भेट दिली आणि तुम्हाला राहायलाही माझ्या इथे आवडलं, माझी संकल्पना आवडली, त्याबद्दल सर्वप्रथम मनापासून तुम्हाला धन्यवाद.
आणि तुम्ही आम्हाला एवढ्या छान वातावरणात एक राहण्याची सं एवढ्या सुंदर वातावरणात आम्हाला एक म्हणजे आनंदी, एक रिलॅक्स होण्यासाठी एक असं जे कॉटेज होम तयार केलंय तुम्ही आणि आम्हाला त्याचा इतका भरभरून निसर्गाचा आनंद दिलाय, त्यासाठी तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
संत तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
वा वा वा, खूपच छान.
मी वांद्रा राजगुरुनगर या ठिकाणी अनेक वर्षापासून वारंवार येत असते, इथे राहत असते. इथे राहत असताना प्रत्येक ऋतूत बदलणारा निसर्ग मी अनुभवत असते आणि इथे असणारी आयुर्वेदिक वनस्पतींची झाडं, त्यामुळे मिळणारा मिळणारा आपल्याला शुद्ध असा ऑक्सिजन मिळत असतो आपल्या शरीराला किंवा काही खूप असं खूप असं उत्साही आणि आनंद आनंदित वाटतं मला नेहमी इथं आल्यानंतर. तो आनंद मी स्वतः इथे राहून घेत असतेच, पण तो तुम्हालाही घेता यावा आणि तो तुम्हाला माझ्याकडून देता यावा यासाठी केलेला एक छोटासा प्रयत्न आमच्याकडून.
खूप, पण हा प्रयत्न खूप छान आहे. म्हणजे येणारा प्रत्येक जो पर्यटक असेल तो म्हणेल, वा आज आलो, मला उद्याही यायचंच असेल, असं तो मनात घेऊनच जाईल. तुम्ही एवढं सुंदर ही संकल्पना साकारली, तुमचं स्वप्न साकारलंय आणि तो आम्हालाही तुमच्या स्वप्नामध्ये सामील होता येतंय, याच्यासारखा आनंदच नाही.
ताई, तुम्ही ह्या वनामध्ये, हे एवढं व असं वन आहे ना की इथं काहीच नेटवर्किंग सुविधा नाहीये. म्हणतात ना मामाच्या गावाला जाऊया, असं ते हिरव्या हिरव्या झाडांची, अ, डोंगरातनं ती अ, गाण्याची जी सुरुवात होती ती सगळी येताना आठवते. फार सुंदर अशा ठिकाणी तुमचं रिसॉर्ट आहे, पण इथं नेटवर्किंग सुविधा नाही. म्हणजे आधुनिक युगापासून आपण एकदम पूर्वीच्या, खूप पूर्वीच्या काळात गेल्यासारखं इथं आल्याचा अनुभव मिळतो. पण हे जेव्हा तुम्ही इथं रिसॉर्ट सुरू केलं, इथं एवढ्या निसर्गरम्य, तुम्हाला एक मनात असं असेल ना की बाबा आपण हे रिसॉर्ट सुरू केलं, इथं लोकांना कोणतीच आधुनिक सुविधा मिळणार नाहीये, तरीही तुम्ही इथं एक छानसं रिसॉर्ट करण्याचं स्वप्न साकारायला घेतलं, ते कसं ते कसं मॅनेज केलं तुम्ही?
सर्वप्रथम ही संकल्पना घरामध्ये मी मांडली आणि माझ्या घरातल्या कुटुंबियांना सर्वांना ती खूप आवडली. त्या दिशेने नंतर हळूहळू आम्ही काम करायला सुरुवात केली. तर हे सर्व करत असताना ताई खूप साऱ्या अडचणी आल्या, संकट आली आणि म्हणतात ना की संकट ही आपली परीक्षा पाहण्यासाठी येत असतात. माझा स्वतःवरचा आत्मविश्वास हा खूप मोठा आहे. आत्मविश्वास ही कर्तृत्व वृक्षाची मुळी असते आणि ती मुळं जेवढी खोलवर जमिनीत जातात तेवढी ती जेवढी रुजतात खाली तेवढी ती अजून स्ट्रॉंग बनतात. त्याच्याप्रमाणे अजून स्ट्रॉंग मी ह्या सगळ्यातनं बनत गेले.
Good good.
माझी फॅमिली, त्याच्यानंतर माझे मित्र मैत्रिणी यांनी मला मोटिवेट करतात, नेहमी नेहमी सपोर्ट करतात मला सगळेजण.
नाही, आणि एका स्त्रीला सपोर्ट असेल तरच ती स्वप्नांमध्ये जाऊ शकते.
नक्की. आपल्या महाराष्ट्राला एक वेगळा इतिहास येतोय, याच्यामध्ये आपल्या सर्वांची प्रेरणास्थानं राजमाता जिजाऊ आहेत, सावित्रीबाई फुले आहेत, अहिल्याबाई होळकर आहेत, राणी लक्ष्मीबाई आहेत.
बरोबर आहे,
ह्या सर्वांनी खूप काही वेगळं केलेलं आहे. आत्ताच्याही खूप साऱ्या महिला त्याच्यामध्ये आहेत किंवा काय. तर घरातल्या फॅमिलीनी सपोर्ट केला तर स्त्रीमध्ये एक अशी वेगळी शक्ती असते आणि ती सर्व काही करू शकते घरातील.
आहेच आहेच. हे जिवंत उदाहरण आम्हालाच इथं बघायला मिळतंय, याच्यासारखा आनंदच नाहीये. ताई, तुम्ही इथं हा ग्रामीण भाग आहे, निसर्ग भाग आहे, वन भाग आहे, सगळं आहे. तुम्ही तुमच्या अं, सगळ्या आम्हाला, आम्ही इथं आल्यावर असं अनुभवतोय की आम्ही पूर्वीकालीन म्हणजे आजी आजोबांचा काळ होता आणि आम्ही तो ग्रामीण भागात अनुभवायचा, तोच अनुभव आम्हाला इथं मिळतोय. हे तुम्ही ही संकल्पना करताना डोक्यात ठेवलं होतं का मी माझ्या शहरातल्या लोकांना हेच प्रोव्हाइड करेल? कारण आत्ताच्या ह्याच्यात फास्ट फूडमध्ये मुलं सगळे फास्ट फूडकडे वळत आहेत आणि अनेक आजारांना सामोरे जात आहेत. मग ह्या सगळ्या संकल्पना तुमच्या डोक्यात होता का?
हो, निश्चितच.
इथे येणारा पर्यटक जसा मी निसर्गात त्यांना घेऊन येते, इथं निसर्गाच्या कुशीमध्ये घेऊन येते, निसर्ग अनुभवायला देते, त्याचप्रमाणे त्यांना त्यांच्या आरोग्यासाठी असणारा आहार तोही तसाच नैसर्गिक आणि चांगला असला पाहिजे.
हे फार महत्वाचं आहे आजकाल.
घरगुती घरगुती पद्धतीचं त्याच्यासाठी मी त्यांना जेवण देते. एकदम जुन्या पद्धतीचं घरगुती पद्धतीचं म्हटलं तरी चालेल. मासवडी थाळी असते माझी, पिठलं भाकरी असतं, त्याच्यानंतर व्हेज नॉनव्हेज मधले मी सगळंच घरगुती पद्धतीचं जेवण मी त्यांना देते.
हो, आम्ही बघतोय तुम्ही स्वतः भाकरी करून खाऊ घालतायत लोकांना. म्हणजे जेवण अप्रतिम असं आम्हाला सगळा पूर्वीचा आजी आजोबांचा काळ आठवतोय. पण तुम्ही, मी तुम्हाला अगदी मनापासून आणि रिक्वेस्ट करून सांगेन ताई, तुमच्या ह्या खाण्यापिण्याचं जे आहे ना हे सातत्य कायम ठेवा. कारण मुलं आजकाल खूप फास्ट फूडकडे जात आहेत. आणि आज तुम्ही बघत असाल आम्ही एका लेकला बसलो आहोत आणि हे असे पक्षी वगैरे, मोर, अनेक मोरही बघायला मिळतात. आणि असं सुंदर पाण्यामध्ये पोहताना बदकही दिसत आहेत. हे असे अनुभव फार कमी बघायला मिळतात शहरामध्ये. हा अनुभव फार सुंदर होता आमच्यासाठी. एवढंच म्हणायचं होतं. ताई, आम्ही पिंपरी चिंचवडचे रहिवासी. आम्ही आलो तर आम्हाला साठ किलोमीटरचा प्रवास आम्ही केला, पण तोही निसर्गात नव्हता. इतकं सुंदर वाटत होतं यायला. पण मनात एक असंही होतं की आपण कुठे चाललोय, कसं असेल ते रिसॉर्ट. पण इथं आल्यानंतर भन्नाट होतं सगळं. पण आहे ना, आम्ही इथं आल्यानंतर आपण नुसतं काही दोन दिवस इथंच घालवायचे आहेत की अजून आपल्याला काही इथं पर्यटन स्थळ बघायला मिळतील असं आहे का इथं काही असं? आम्ही तर आता येताना म्हणजे बघितलं होतं गुगलमध्ये की अरे इथून भीमाशंकर जवळ अजून काही आम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला पवनचक्कीला अजून काही जवळपास आहे का असे स्थळ?
नक्कीच. वांद्र्यामध्ये आल्यानंतर वांद्रा गावामध्ये पवनचक्की पाहण्यासारखी आहे. पवनचक्कीच्या पलीकडे कर्जत तालुका लागतो, तिकडे कोथळीगडला अनेक जण ट्रेकसाठी जातात. नंतर भीमाशंकर ज्योतिर्लिंग इथून एक चौदा पंधरा किलोमीटर आहे. तर पायी ट्रेकसाठी बरेच हौशी पर्यटक जात असतात. तुम्ही गाडीनी भीमाशंकरला जाऊ शकता. नंतर कुंडेश्वर मंदिर आहे जवळ. त्याच्यानंतर वांद्रा गावामध्ये प्राचीन असं शिवमंदिर आहे भामेश्वराचं, भामा नदीचं एक उगमस्थान आहे इथं पाहण्यासाठी. नंतर नाकिंडीचा बोगदा म्हणून आहे पाहण्यासाठी. आणि आता ह्या वर्षीच नवीन झालेला एक मिनी भुशी डॅम झालेला आहे आमच्या रिसॉर्टला लागूनच.
अरे वा,
तर पर्यटक पावसाळ्यामध्ये त्याचाही खूप सारा आनंद घेतात. हा राजगुरुनगर तालुक्यातला पहिला प्रयोग होता आणि तो खूप छान सक्सेसफुल झाला. म्हणजे आजूबाजूच्या परिसरातले खूप साऱ्या पर्यटकांनी तिथं भेटी दिल्या.
तर तुम्ही पुढच्या वर्षी नक्की पावसाळ्यात इथं भेट द्यायला परत एकदा याल आणि परत एकदा हा आनंद घ्याल.
नक्कीच नक्कीच. आम्ही पावसाळ्यात नाही, दर दोन तीन महिन्याला इथं राहायला येणार आहे. आम्हाला शहरी भागाकडून जे त्या सिमेंटच्या जाळ्यातनं आम्हाला हिरवळीमध्ये यायला जास्त आवडेल. आणि आम्ही दोघं जण खूप निसर्गप्रेमी आहोत, त्यामुळे आमची भेट आवर्जून दोन महिन्याला नक्की असणार. पावसाळा असू दे, हिवाळा असू दे, आम्ही जरूर जरूर इथं भेट देणार. ताई, तुम्ही इतकं सुंदर या निसर्गामध्ये रिसॉर्ट काढलंय. आज निसर्गप्रेमींना, पर्यटकांना तुम्ही खूप आज प्रेरणादायी ठरणार आहात. भविष्य आता तुमच्या रिसॉर्टला अडीच महिने झाले आणि तुमच्याकडून ऐकलं आम्ही की आमचा एक दिवसही रिसॉर्टचा एकही कॉटेज खाली राहिलं नाही. म्हणजे आजही निसर्गप्रेमी आहेत, पण येणाऱ्या पर्यटकांना किंवा तुमच्यासारख्यांकडे अजूनही निसर्गामध्ये प्रेम करणाऱ्या महिला असतील, त्यांना तुम्ही अजून काय सांगाल की निसर्ग कसा जोपासायला हवा, की का, काय काळजी घ्यायला हवी असं?
काही मला सुरुवातीपासून मला आणि माझ्या कुटुंबियांना निसर्ग जपायला आवडतो, निसर्गात राहायला आवडतं. आणि मी प्रत्येक येणाऱ्या पर्यटकाला किंवा प्रत्येक ठिकाणी निसर्गामध्ये फिरताना प्रत्येक पर्यटकाला मी हे सांगू इच्छिते की निसर्ग आपल्याला भरभरून देत असतो, तो आनंद आपल्याला घेता यायला हवा.
बरोबर आहे.
पण त्याचबरोबर आपण निसर्ग जपता आला पाहिजे आपल्याला. जो काही आपण कचरा करतो, फेकतो, तर प्लास्टिक, तर ते न टाकता त्याची काळजी घेतली पाहिजे.
सगळ्यात महत्वाचं प्लॅस्टिक. तुम्ही आणलं जरी प्लॅस्टिक तरी मी असं म्हणेल तुम्ही तुमच्या पिशवीत भरून शहरामध्ये टाका, निसर्गात टाकू नका.
आणलं तर बरोबर आहे, निसर्गात टाकू नका, निसर्गाला जपा. एक चांगला जो पर्यटक असतो ना, तो कचरा सोडत नाही पाठीमागं, फक्त स्वतःच्या पाऊल खुणा सोडतो.
अरे वा, खूपच छान सांगितलं तुम्ही. आणि मी असंच म्हणेल की निसर्ग खरंच गरज आहे आता निसर्ग जोपासण्याची, कारण आता पृथ्वीवर अनेक असे वेगवेगळे काय काय प्रकार घडतायत आणि आपणच मानवजात ते घडवून आणतोय. त्याच्या म्हणजे पिढीसाठी तरी की पूर्वी असं होतं हे थोडंफार दाखवण्यासाठी तरी निसर्ग जोपासला.
येणाऱ्या पिढीसाठी ते फार आवश्यक आहे. नक्कीच.
ताई, तुमच्या रिसॉर्टला आम्ही भेट दिली आणि आज आम्ही तुमच्या इथून जाणार आहोत, पण आम्ही खूप खूप छान आठवणी घेऊन जाणार आहोत. आणि आम्ही इथून गेल्यानंतर अनेकांना सुद्धा मी म्हणेल की नक्कीच निसर्गाचा आनंद जर तुम्हाला घ्यायचा असेल तर वांद्रा पॅराडाईजला नक्की नक्की आवर्जून भेट द्या. याच्यासारखं सुंदर काहीच आनंद नाही. तुम्ही आम्हाला भेटलात योगायोगाने, आमच्यासाठी ही खूपच सुवर्ण संधी होती आणि आम्ही त्या संधीचा लाभ घेतला असंच म्हणायला काही हरकत नाही.
परत भेटूयात.
मला मलाही मलाही तुमच्या सर्व फॅमिलीला भेटून खूप आनंद झाला.
<laughs>
तुम्ही खूप सगळेजण निसर्गप्रेमी आहात. तुम्ही स्वतः एक महिलांच्या प्रेरणास्थान आहात. तुमच्या बोलण्यातनं मला जाणवलं ते. तुम्ही सर्वजण आलात, माझ्या इथं रिसॉर्टला माझ्या भेट दिली, दोन दिवस राहिलात आणि जो काही आनंद घेतला, मला जो काही देता आला, माझा एक छोटासा प्रयत्न होता तो.
नाही, खूपच छान, खूपच छान, खूपच छान होता.
तर त्यासाठी मनापासून तुमचे पण धन्यवाद.
आम्ही पण खूप धन्यवाद की तुम्ही आम्हाला निसर्गात राहण्याची संधी दिली.